लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
माळशिरस तालुका विकास आघाडी यांनी आज हा जो काही पाठिंबा भारतीय जनता पक्षाला आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिलेला आहे, हा अत्यंत मोलाचा आहे आणि मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. काही लोकांना असं वाटतं की तालुक्यामध्ये त्यांच्याशिवाय चालत नाही, पण आज या सगळ्या लोकांनी हे दाखवून दिलं की तालुका हा विकासाच्या पाठीशी आहे आणि जो सर्वसामान्यांचा विकास करेल त्याच्याच पाठीशी तालुका उभा राहील. आणि आज ही जी ताकद भारतीय जनता पक्षाला मिळालेली आहे त्याबद्दल मी सर्व या समन्वय समितीचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनाही आश्वस्त करतो की या ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत या जनहिताच्या मागण्या आहेत, यातली कुठलीही मागणी वैयक्तिक हिताची नाही. त्यामुळे या तीनही मागण्या आणि इतरही जनहिताचे जे प्रश्न आपण समोर ठेवाल ते प्रश्न सोडवण्याची हमी मी स्वतः या ठिकाणी घेतो आणि निश्चितपणे हे सगळे प्रश्न सोडवून आपण विकास करून दाखवू अशा प्रकारचा निर्धार आज या निमित्ताने व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.